हे कोण ग देवासाठी केलं येणं, हे पालवीला माझं कोण, हे कोण ग देवासाठी केलं येणं, हे पालवीला माझं कोण, हे कोण ग देवासाठी केलं येणं.
नमस्कार मंडळी, मी विकी तुमचं स्वागत करतो Bhatkanti with Vicky या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमध्ये पिंपळगाव निपाणी या गावामध्ये यात्रा इकडे, त्यामुळे आलेलो आहे फिरण्यासाठी. तर चला, कशी असणार आहे यात्रा किंवा कसा दिवस जातो हे तुम्हाला या व्हिडिओमार्फत पाहायला मिळेल. तर व्हिडिओ नक्की बघा पूर्ण, मजा येईल तुम्हाला. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आम्ही आता मंदिराच्या साईडला निघालोय. शिमो.
टाटा.
तर आपण मंदिराच्या इकडे पोचतोय आता. तर पिंपळगाव निपाणी मंदिराकडे चाललोय. आता पाहूया आतमध्ये जाऊन मंदिर कसं आहे ते. जे तुम्हाला घुमट दिसतंय वरती ते आहे मंदिर. पोचलेलो आहे इकडे आणि यात्रेची तयारी चालली आहे. संध्याकाळी इकडे मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते आणि आता आपण जातोय मंदिराकडे. तर कशा प्रकारे मंदिर आहे, त्यापासूनच भाविकांची गर्दी झाली भरपूर मंदिरामध्ये. तर यावरून आपण बघू शकतो की किती नंतर गर्दी होईल ते. तर हे प्रवेशद्वार आहे. तर आपण आता मंदिरात प्रवेश करूया. हे मंदिर आहे ते. हे प्रवेशद्वार आहे, पण आपल्याला आता गर्दी वाढल्यामुळे ह्या बाजूने दर्शनाची लाईन लागली. तर ह्या मार्गाने ते पाय धुण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इकडून आपण दर्शनासाठी जाणार आहोत आतमध्ये मंदिरात.
इकडे पाय धुवून त्यानंतर इकडून आता गर्दी वाढली, त्यामुळे इकडून दर्शनाची लाईन सुरू केलेली आहे. तर आपण आता मंदिरात प्रवेश करतो. हो, आता आपण मंदिरात आलोय आणि इकडून तर तिकडे देवस्थान आहे आणि आपण या बाजूने चाललोय, तिथे जायचं. खूप वेळानंतर आपण आता लाईनमध्ये लागून पोचतो इकडे मंदिराजवळ. तर आतमध्ये पाहूया गाभाऱ्यामध्ये कशी व्यवस्था आहे ते. ह्या मंदिराबद्दल गावकऱ्यांकडून थोडी माहिती घेतली आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे असं आहे की हे मंदिर खंडेराव महाराज जेव्हा जेजुरीकडून चंद्रपूरकडे भानाई मातेकडे जाताना एक दिवस या गावामध्ये वस्तीला थांबले होते. म्हणजे त्यावेळी इथे शेत होतं आणि त्या शेतामध्ये वस्तीला थांबलेले आणि जे शेत ज्या मालकाचं होतं त्याच्या स्वप्नात गेले व म्हणाले की मी ह्या शेतामध्ये वस्तीला थांबलो आहे, मुक्कामाला थांबलो आहे, तर तू माझी आराधना कर, पूजा कर. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांना तिथे एक मूर्ती सापडली असं म्हटलं जातं आणि त्यानंतर इथे मंदिर बांधण्यात आलं आणि आता मोठा उत्सव साजरा करण्यात येतो, यात्रा भरली जाते. खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे चांगल्या प्रकारे आणि आपल्याला एक व्हिडिओ सुद्धा काढून दिलेली आहे त्यांनी. तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे, रूप आहे आणि पाहायलाही मजा आलं. त्या बाजूला जे आपण घरून देव घेऊन येतो त्याची पूजा चाललेली आहे.
बोल खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज, हर हर महादेव. चिंतामण मोर हस्तंगी सोन्याची जय सर्वदेवलाल. बोल सदानंदाचा येळकोट. हा. हा, वर जवळ नेऊन टाका मला का आता आहे ते. बोल खंडेराव महाराज की जय. जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट.
ते तळी भरली देवाची. आपण खंडेरावचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर आपल्या देवाऱ्यातले देव असतात ते खंडेरावला भेटवल्यानंतर आपण त्यांचा तळी भरतो.
आपण मगाशी जे बघितलं ते तळी भरणं असं म्हणतात, म्हणजे खंडेरायाची आपल्या देवाशी भेट घेतल्यानंतर हे केलं जातं, ते आपण मगाशी बघितलं. आणि हे मंदिराच्या बाहेरील परिसर आहे, हे सुद्धा पहा.
इकडे प्रसाद ठेवला जातं. हे आता आलेत दर्शन करून आणि बसलेत आरामात खात. भूक लागली त्यांना.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
जय असो. तर हे बघा, आपल्याला एक सबस्क्राईब भेटलेला आहे इकडेच खंडेरायाच्या इकडे. कुठलं गाव तुझं?
बेरवडे.
बेरवंडी गाव. इकडे हवा सुटायची त्यावेळी हे मंदिर बांधलं होतं आणि मंदिर बांधल्यानंतर ही हवा कमी झालेली. असं या देवीचं एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, जिथून ही रथयात्रा सुरू झाली.
ए जेजुरीचा खंडेराया, हे राया गे भक्तावर धरी काया. हे पालवीचा खंडेराया, हे राया ग भक्तावर धरी छाया. हे जेजुरीचा खंडेराया, हे राया ग भक्तावर धरी छाया. हे पालवीचा खंडेराया, हे राया ग भक्तावर धरी छाया. देवासाठी केलं येणं, हे जेजुरीला माझं कोण, हे कोण ग देवासाठी केलं येणं. हे जेजुरीचा खंडेराया, हे राया ग भक्तावर धरी छाया. हे पालवीचा खंडेराया, हे राया ग भक्तावर धरी छाया.
बाबू आमचा झोपला, त्यामुळे आता इथे बसायला लागले. इकडे आता रथयात्रा चालू आहे, पाहू शकता. माझ्या मागे पाहता तुम्ही, तिकडे मागे रथ गेलेला आहे आणि आपण मंदिराच्या इकडे फिरून नंतर आपल्याला रथ पाहायला मिळणार आहे, तिकडे जाऊया. तर आता इथे नाचणे वगैरे, डीजे वगैरे लागलेलं आहे पूर्ण. डीजे मुळे आवाज सगळा येत नाहीये. तर खंडेरायाच्या दर्शनासाठी आलेत आणि यात्रेसाठी. तर हे तुम्ही पाहू शकता, ही सर्व मंडळी आहेत. अशा प्रकारे आता यात्रा सुरू झालेली आहे आणि तुम्ही हे पाहू शकता.
गाडी डोंगराची आली.
आता यात्रा पाहून आलेलो आहोत घरी. खूप मस्त वाटलं यात्रा फिरताना. आपण पहिल्यांदाच आलेलो नाशिकमध्ये यात्रा पाहण्यासाठी. नवीन काहीतरी होतं, नवीन पाहण्यासाठी मिळालं आणि अनुभवही वेगळा होता. व्हिडिओ मार्फत तुम्हाला पाहायला मिळालंच कशा प्रकारे यात्रा झाली किंवा कसं वातावरण होतं इकडचं ते. जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.